पूर्णा शहरात पत्रकार संघटनेच्या वतीने पत्रकार भवन येथे दर्पण दिन साजरा करण्यात आला. यावेळी झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे अध्यक्ष मुजीब कुरेशी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून नगरपालिकेचे मुख्याधिकारी उत्कर्ष गुट्टे, रिपाईचे ज्येष्ठ नेते प्रकदादा कांबळे, पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, गटनेते उत्तमभैया खंदारे, नगर परिषदचे कार्यालयीन अधीक्षक सय्यद मुंतजीब सह आदींची उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांनी दर्पण दिनानिमित्तानं पत्रकारांना शुभेच्छा दिल्या. तर पत्रकारांनी या दिनानिमित्तानं शहरातील सर्व शासकीय कार्यालय, सामाजिक, राजकीय संघटनांना ह्या दिनाचा कसा विसर पडला याबाबत खंत व्यक्त करत आपल्या भावना व्यक्त केल्या. कार्यक्रमासाठी पत्रकारांनी मोठ्या संख्येने आपली उपस्थिती लावली होती. यावेळी ज्येष्ठ पत्रकार विजय बगाटे व संतोषपूर यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमृत कराळ यांनी केले, तर आभार सतीश ठगळकर यांनी मानले.
पुढे या. तुम्ही इकडे साहेबाकडे या. असं मागे सरका.
होता. आपण या शहरामध्ये आपण हा साजरा पत्रकार साजरा करतायत आणि अधिकाऱ्यांचं याकडे लक्ष नाही आहे, काय सांगणार आहात?
सर्वप्रथम आज पत्रकार दिनाच्या व बाळशास्त्री जांभेकरांचा त्यांनी जे दर्पण वृत्तपत्र काढलं होतं त्या दिनाचं औचित्य साधून सर्वप्रथम मी पत्रकारांना शुभेच्छा देतो. आज पत्रकारांच्या वतीने कार्यक्रम करण्यात येत आहेत, ही बाब मला काही ठीक वाटली नाही. त्याऐवजी जे जे अधिकारी पत्रकारांच्या कार्यक्रमासाठी स्वतः उपस्थित राहतात, अधिकारी वर्ग हक्काने पत्रकारांना बातम्या देण्यास म्हणजे बातम्या प्रकाशित होण्यासाठी प्रयत्न करतात, त्या अधिकाऱ्यांनी पत्रकाराचा खरे तर आज पत्रकार दिनी त्यांनी सत्कार करायला पाहिजे. परंतु ही बाब फार गंभीर आहे. पत्रकारांची केवळ चर्चा करण्यासाठी अधिकारी व राजकीय नेते मंडळी येत असतात, परंतु त्यांना पत्रकार दिनी पत्रकारांचा सत्कार करावा असे वाटत नाही, असे माझे स्वतःचे मत आहे.
नाही, आजच्या दिनी आपण लोकांना या काय संदेश देणार आहेत?
या पत्रकार दिनानिमित्त एवढेच सांगेन की समाजाने देखील पत्रकारांची दखल घेतली पाहिजे. समाजात विविध राजकीय, शैक्षणिक, सामाजिक संघटना असतात, यांनी देखील पुढाकार घेऊन पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत असे माझे मत आहे.
धन्यवाद.
दिनानिमित्ताने मी सर्व पत्रकारांना शुभेच्छा देतो आणि माझी एक भावना एक आपल्यासमोर मांडतो की पत्रकार दर्पण दिन जे आम्ही साजरा करतो, तर हे दर्पण दिनाच्या निमित्ताने आमच्या सर्व पत्रकारांचा सन्मान केला केला पाहिजे अशी आमची अपेक्षा असते. परंतु कुठल्याही अधिकारी किंवा सामाजिक संघटनांतर्फे आमची दखल घेतली जात नाही. ही आम्हाला दरवर्षी एक खंत आमच्या मनामध्ये खंत असते. तर आमची दखल म्हणजे आम्ही तुमच्यासाठी धडपडतो, तुम्हाला न्याय मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो, तर आम्हाला आमच्या प्रोत्साहन वाढविण्यासाठी समाजाकडून बी काही ना काही पावले उचलले गेले पाहिजे अशी माझी स्वतःची अपेक्षा आहे.